नाव काय तुमचं?
अ, गणेश डोईफोडे सर.
कुठले आहेत तुम्ही?
अ, श्रीगोंदा.
बरं, काय काम करता?
गॅरेज आहे माझं.
गॅरेज आहे.
हां.
टू व्हीलर फोर व्हीलर कशाचं आहे?
फोर व्हीलरचं आणि टू व्हीलरचं पण आहे.
दोन्ही पण आहे.
हां.
अं, महिन्याला सरासरी किती पगार पडतो?
महिन्याला पंचवीस, वीस पंचवीस पडतो म्हणायचं तरी.
वीस पंचवीस पडतो. अं, तुमचं नाव?
श्रद्धा शिंदे.
श्रद्धा शिंदे. काय करता तुम्ही?
कॉलेज.
कॉलेज चालू आहे.
हो.
बरं, तुम्ही ही जी लग्न करताय याची कल्पना घरी देऊन बघितली का?
नाही.
नाही. अच्छा,
घरी नाही कल्पना दिलेली सर, कारण की हिचे घरचे जरा फॅमिली मोठी असल्यामुळं सांगितलेलं नाही घरी ते.
तुमची ओळख कशी झाली?
ओळख सर गॅरेज समोरनं रोज जात होते ना कॉलेजलाही, त्या कारणामुळे ओळख झाली हिची आणि माझी.
अच्छा, प्रेम झालं.
हो.
हम्म.
बरं, तुम्हाला यांच्याबद्दलची माहिती ती सर्व खरी आहे, तुम्हाला शाश्वती केली का?
हो.
तुमचं यांच्यावर प्रेम आहे, तुम्ही यांच्यावर संसार करताय, ही जी वीस पंचवीस हजार पगार आहे याच्यात तुमचं भागल का?
हो.
बरं, ही दोन कोण आहेत?
हम्म, हा मित्र आहेत माझे, साक्षीदार म्हणून आणले त्यांना.
अच्छा, बरं, हे जी तुम्ही डॉक्युमेंट दिलेले आहेत
हम्म. हा.
हे सगळे खरे आहेत? याचा बनावटी काय छेडछाड वगैरे केलेली
ओरिजिनल डॉक्युमेंट आहे.
नाही.
काही नाही सर तसलं.
तुम्ही?
नाही.
माझा एक प्रश्न आहे तुम्हाला की या अगोदर तुमचं लग्न कुठं साखरपुडा काही जमलेला आहे का?
नाही.
नाही जमलेलं.
नाही.
मग तुम्ही तुमच्या वडिलांनी सांगून बघायचं ना. उद्या जर तक्रार झाली तर तू उद्या कुठं जाणार याची काय आयडिया तुम्हाला का? पूर्ण तयारी?
सर तयारी पूर्ण आहे म्हणून तर लग्न करतोय सर.
हो, तयारी आहे माझी.
बरं, तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट बघू द्या,
दे त्यांना डॉक हे
तुमचे दाखवा.
कोणी आणलेत ना, दे त्यांना.
बरं, मला एक प्रश्न आहे, तुम्ही ज्यावेळेस घरातून येण्यास निर्णय सांगितला, काय सांगितलं, काय म्हणून आले?
कॉलेजला चालले म्हणून आले.
कॉलेजला चालले, डायरेक्ट इकडे आले.
हो.
बरं, घरातून काही पैसे वगैरे सोनं वगैरे काय चोरून आणलेले?
नाही.
डायरेक्ट आलेले.
हो.
बरं, तुमच्या लग्नाची काय काय तयारी केली?
मी लग्नाची सगळी तयारी केलेली सर, म्हणजे पूर्ण तयारी, सोनं वगैरे तिला केलेलं आहे.
काय तुमच्या घरच्यांना माहिती आहे का?
माझ्या घरच्यांना अजून तरी सांगितलं आहे म्हणायचं, पण एवढं सांगितलं नाही की मुलगी कोण आहे काय आहे म्हणून.
हां, बरं, त्यांना आयडिया आहे या प्रेमाचे, फक्त त्यांनी सांगितलं घर करून आण, करून आण.
सांगितलं आहे त्यांना घरी. हा. हा.
बरं, तुम्हाला काय अडचण?
नाही, मला नाही काय.
मग करायची प्रोसेस,
हो.
घ्या ना करून लवकर.
मग आपण आता प्रोसेस करून घेऊ.
चालेल.
गणेश,
हं.
मला वाटतं आपण चुकीचं करतोय.
चुकीचं म्हणजे?
म्हणजे मला मला बरं नाही वाटत हे आपण करतोय ते.
अरे एवढी तयारी केली, कायसाठी तयारी केली मग?
अरे पण माझ्या घरच्यांनी मला वीस बावीस वर्ष त्यांनी सांभाळलंय आणि मी त्यांना लगेच कसं काय धोका देऊ?
अरे मी तुला सोनं केलं, सगळ्या गोष्टी केल्यात, मी सगळे मित्र वगैरे घेऊन आलोय, सगळी तयारी करून ठेवलेली आहे. तू अचानक नाही म्हणतेस असं.
अरे मी नाही करू शकत, त्यांना किती वाईट वाटेल मी असं केलं तर. एकतर मी त्यांना सांगितलं पण नाही मी कुठं चालले. त्यांचा माझ्यावर लय विश्वास आहे रे. त्यांना मी सांगितलं मी कॉलेजला चालले तर जा बाळा बोलले ते. आणि मी जर असं करून गेले तर त्यांना माझा विश्वास पण राहणार नाही. आणि ते
मग यांची काय जबरदस्ती वगैरे होती का? इथं फोर्स करून आणलेले आहे का?
नाही.
मग तुमच्या मर्जीने आलेले तुम्ही
जबरदस्ती काहीच नाही.
हो.
आणि मग अचानक का निर्णय बदलताय?
सर, माझ्या आईवडिलांचा खूप विश्वास आहे माझ्यावर. मला नाही वाटत त्यांना मी धोका दिला पाहिजे.
आणि धोका नाही दिला पाहिजे. समजा ही गोष्ट तुमच्या क- केली, उद्या पोलीस चौकशी झाली आणि उद्या हे सगळा आरोप यांच्या आला तर त्यांचं काय होईल असं काय वाटतं? आणि तुम्ही पलटला असं जर झालं ना त्यांना जेल नाही व्हायची का? हां,
मला वाटतंय मग आपण पहिल्यांदा घरी विचारून बघायचं का एकदा?
अरे मला आधी तरी म्हणायचंस ना, सगळी तयारी केली, आता ह्यांच्या समोर आलोय, सगळी प्रोसेस वगैरे झालेली, इथं मित्र घेऊन आलोय, सगळं झालेलं आहे, फक्त लग्न करायचं फक्त बाकी. त्याने
ही पूर्ण तयार झालेलं आहे तुमचं, मग आता काय करायचं?
डॉक्युमेंट त्यांच्या हातात येत आता सध्या. तू ऐन टायमिंगला नाही म्हणतेस, कसं करायचं बरं आता?
प्लीज तू समजून घे ना थोडंसं. मला लगेच नको वाटतंय.
काय आता तू काय ऐकून घ्यायला तयारच नाहीस म्हणल्यावर मग काय करायचं? तुझ्या घरचे ऐकतील का पण?
नाही माहिती, आपण एकदा विचारून तर बघू त्यांना.
चालतंय मग काय आता.
बरं चल.
मग हे थांबवायचं का?
थांबव सर आता काय
आता मग प्रोसेस काय?
बरं,
प्रोसेस थांबवून घ्या आता.
हे काय आहे? हां, उद्या त्यांनी अशीच टायमाला ऐन टायमाला तुम्ही शाश्वती करायची ना थोडीशी.
सर सगळं शाश्वती वगैरे.
आमचं काम आहे प्रश्न विचारणं, पण तुम्ही सगळं चौकशी करायची व्यवस्थित.
सर तीच मागं लागली होती की लग्न करू लग्न करू आपण, घरचे मान्य नाहीत होणार, आपण पळून जाऊन लग्न करू.
उद्या ही जर पलटी मारली अशी ऐन टायमाला तर कसं तुमचं अवघड होऊन जाईल ना. तुम्ही मोकार बोलता ना दोघं पण.
हा मोकरम असं चुकीचं आहे काही.
अरे आता मला तरी काय माहिती ते असे करणार आहे म्हणून आता.
जाऊन दे, इथपर्यंत गेलं, उद्या पु- पुढे जाऊन जर पलटले असते तुला जेल झाली असती बिनकामाची.
तेच ना मग.
मग चला उचला.
चला जाऊ.
घे चल.
चला.